नाशिक रोड भीम जन्मोत्सव सार्वजनिक समिती साकारणार यंदा भीम जन्मभूमी मध्य प्रदेश ऐतिहासिक देखावा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड यांच्या वतीने ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी समाजसेवक आनंद सोनवणे, गणेश गीते, शहर अध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक मुकेश सहानी, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दिलीप साळवे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, यश शिंदे, संयोजक समितीचे संजय भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रसन्न दिव्ये, भरत निकम, समीर शेख, शेखर भालेराव, सनिक वाघ, नयना वाघ, किशोर खडताळे आदींच्या हस्ते नारळ वाढवण्यात आले. समितीच्या वतीने साकारण्यात येणाऱ्या महू येथील भीम जन्मभूमी देखाव्याची रचना गोलाकार, लांबी बत्तीस बाय बत्तीस व पंचेचाळीस फूट उंच असं असणार आहे. या देखाव्याचे काम मुंबईतील दिग्दर्शक निर्माते सुनील समजीसकर हे करीत आहेत. सदर देखावा हा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी अकरा एप्रिल रोजी नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे, अशी माहिती समितीच्या वतीने देण्यात आली.
विश्वरत्न महामानव, आधुनिक भारताचे जनक, राष्ट्र निर्माते, विश्ववंदनीय, विश्वभूषण, बहुजन नायक, क्रांती सूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहर सन दोन हजार पंचवीस आज समितीच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचं भूमिपूजन सोहळा विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि कामगार क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची ऐतिहासिक जयंती, ज्या जयंतीचे गोडवे गाताना, ज्या जयंतीचं कौतुक करत असताना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यात असताना त्यांची जयंती ज्या नाशिक रोड शहरामध्ये या क्रांतीभूमीमध्ये साजरी होते त्या ऐतिहासिक जयंतीचा भूमिपूजन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, आज ते मध्य प्रदेशमध्ये आहे, ती महू जन्मभूमी, या महू जन्मभूमीचा प्रतिकृती देखावा, त्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या देखाव्याचं जी काही सजावट आहे किंवा जो देखावा उभा राहणार आहे ते मुंबई येथील प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर सुनील दादा समजिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा या ठिकाणी उभा राहणार आहे. हा देखावा बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असणार आहे आणि जमिनीपासून पंचेचाळीस फूट या देखाव्याचं खऱ्या अर्थानं स्वरूप राहणार आहे. निश्चितच महू येथील ही काही जी जन्मभूमी आहे ती एकोणावीसशे एक्क्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मध्य प्रदेश सुंदरलालजी त्यांच्या शुभ हस्ते त्या महूच्या जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी भीमसैनिकांना त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, म्हणूनच समितीच्या माध्यमातून हा भव्य दिव्य देखावा या ठिकाणी यावर्षी उभा केला जाणार आहे. आणि निश्चितच हा भीम जन्मभूमीचा महू येथील देखावा याचा भूमिपूजन हा झाला.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या देखाव्याचं भूमिपूजन नाशिक रोड या ठिकाणी संपन्न झाले आहे. तरी मी या ठिकाणी सर्व सन्मान्य आमची समिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती व सर्व भीमसैनिकांचे व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच देखाव्याचा लोकार्पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अकरा एप्रिल रोजी उघडण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी व मी जयंती अध्यक्ष या नात्याने अनिकेत राजेंद्र गांगुर्डे मी सर्वांचे आभार मानतो व जयंती मोठ्या उत्सवात कशी होता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
या प्रसंगी गणेश काळे, राजेश पगारे, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अण्णा भगत, राजाभाऊ पवार, आकाश घुसळे, संतोष पाटील, विकास भोळे, लक्ष्मण साळवे, प्रमोद साखरे, दिनेश निकाळे, विशाल गांगुर्डे, रोहित निर्भवने, अमोल अल्लाट, कैलास वानखेडे, महेंद्र पगारे, महेंद्र तायडे, सचिन कटारे, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, सावरदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, संताबाई पगारे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते यासह आदी उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.